नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत, तुम्ही पाहत आहात Shrikant T O S YouTube channel. मित्रांनो, पशुसंवर्धन विभागामार्फत पन्नास ते पंच्याहत्तर टक्के अनुदानावर गाई, म्हैस, शेळी, मेंढी, कुक्कुटपालन इत्यादी योजना ज्या काही आहेत त्या राबवल्या जात असतात. तर या योजनांबद्दल कोणकोणत्या योजना ला राबवल्या जात असतात, त्या योजनांची पूर्ण माहिती व त्या योजनेसाठी किती टक्के अनुदान दिले जात असते, त्याचसोबत त्या योजनेसाठी कोण कोण लाभ घेऊ शकते, त्यासोबत त्या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे व या योजनेसाठी पात्र नसलेले जिल्हे हे अशी सविस्तर माहिती अशी या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तु आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कारण अशीच नवनवीन अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पन्नास ते पंच्याहत्तर टक्के अनुदानावर गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कुक्कुटपालन इत्यादी योजना जे काय आहेत ते राबवल्या जात असतात. त्यामधील राज्यस्तरीय दोन दुधाळ गाई म्हैस वाटप योजना ही योजना जी आहे या योजनेसाठी अनुदान जे आहे ते पन्नास ते पंच्याहत्तर टक्के अनुदान दिले जात असते. यामध्ये अनुसूचित जाती जमातीसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान व सर्वसाधारण जातीसाठी पन्नास टक्के अनुदान या राज्यस्तरीय दोन दुधाळ गाई म्हैस वाटप योजनेमध्ये दिले जाते. त्यासोबत दोन नंबरची योजना राज्यस्तरीय शेळी मेंढी गट वाटप योजना, यामध्ये सुद्धा अनुदान जे आहे ते पन्नास ते पंच्याहत्तर टक्के अनुदान दिले जाते आणि अनुसूचित जातीसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान दिले जाते, सर्वसाधारण जातीसाठी पन्नास टक्के अनुदान दिले जाते. तर तिसरी जी काही योजना आहे ते राज्यस्तरीय एक हजार पक्षाचे कुक्कुटपालन योजना, यामध्ये तुम्हाला अनुदान जे आहे ते पन्नास ते पंच्याहत्तर टक्के अनुदान दिले जाते. यामध्ये सुद्धा अनुसूचित जाती जमातीसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान व सर्वसाधारण जातीसाठी पन्नास टक्के अनुदान दिले जाते. त्याचसोबत चौथ्या नंबरची योजना जिल्हास्तरीय शेळी मेंढी गट वाटप योजना, जिल्हास्तरीय शेळी गट मेंढी वाटप योजना अनुदान जे आहे ते पन्नास ते पंच्याहत्तर टक्के दिले जाते व ही योजना फक्त अनुसूचित जाती जमातीसाठीच आहे. ही योजना फक्त अनुसूचित जमातीसाठीच आहे, यासाठी अनुदान पन्नास ते पंच्याहत्तर टक्के दिले जाते. त्यासोबत जिल्हास्तरीय दुधाळ गाई म्हैस वाटप योजना, या योजनेसाठी तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अनुदान दिले जाते. ही योजना फक्त अनुसूचित जाती जमातीसाठीच आहे. आता सहाव्या नंबरची योजना जिल्हास्तरीय परसबाग कुक्कुटपालन योजना, यासाठी पन्नास टक्के अनुदान जे आहे ते तुम्हाला दिले जाते. ही योजना सर्व प्रवर्गासाठी उपलब्ध आहे. या योजनेसाठी कुठलीही कास्ट असेल तर त्या योजनेसाठी तुम्हाला पन्नास टक्के अनुदान दिले जाते व हे सर्वच सर्व प्रवर्ग प्रवर्गातील प्रवर्गासाठी उपलब्ध आहे. त्यासोबत सातव्या नंबरची जिल्हास्तरीय एकदिवसीय शंभर पिल्यांचे वाटप योजना, यासाठी सुद्धा पन्नास टक्के अनुदान जे आहे ते दिले जाते. ही योजना सर्व प्रवर्गासाठी उपलब्ध आहे. त्यासोबत कोण कोण लाभ घेऊ शकते यामध्ये तुम्ही पाहू शकता या योजनेसाठी कोण कोण लाभ घेऊ शकते. महिला बचत गट, दारिद्र्यरेषेखालील लाभार्थी, अल्पभूधारक शेतकरी, एक ते दोन हेक्टरपर्यंतचे भूधारक शेतकरी, सुरक्षित बेरोजगार, रोजगार स्वरोजगार केंद्रात नोंद असलेले, अशा प्रकारचे जे काही लाभार्थी आहेत ते या योजने या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्याचसोबत आवश्यक कागदपत्रे काय काय आहेत? आधार कार्ड, सातबारा, अपत्य दाखला, स्वयंघोषणापत्र, जातीचा दाखला, अनुसूचित जाती जमातीसाठी आठव उतारा, बँक पासबुक झेरॉक्स इत्यादी डॉक्युमेंट जे आहेत ते या योजनेचा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लागतात. त्याचसोबत या योजनेसाठी पात्र नसलेले जिल्हे कोणकोणते आहेत? मुंबई, मुंबई उपनगरे, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर व अहमदनगर. तर अशा प्रकारचे जे काही जिल्हे आहेत, हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यासाठी योजना राबवली जात नाही. या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करणे बंद आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला ऑल करा, कारण असेच नवनवीन अपडेट्स आपल्यापर्यंत आम्ही पोहोचत असतो. तर व्हिडिओ आल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.